नमस्कार मैत्रिणींनो, स्वामिनी किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते गव्हाच्या पिठापासून केक बनवते. हे आहे दोन वाटे आपलं गव्हाचं पीठ आणि ह्याच्यामध्ये आहे चार चमचे तेल आणि हे आहे खायचा सोडा एक चमचाभर, पिठी साखर आहे एक वाटी आणि एक चमचाभर आहे रवा, दूध एक वाटी आणि हे आहे हॅपी हॅपी बिस्किट. मी याला चुरा करून घेतलेला आहे. आता मी इथे आहे ना एक बाउल घेतलेला आहे. आता बाउलमध्ये आहे ना आपण हे दूध टाकू. हे बघा, सध्याला मी एक वाटी टाकते दूध, हे बघा. आणि परत यामध्ये एक वाटी साखरेचं हे आपण वाटून घेतलेलं पीठ टाकतोय साखरेचं आणि हे छान असं याला मिक्स करून घेऊ. हे बघा, एक साईडनंच ह्याला फिरून घेऊ म्हणजे आपलं गाठी तयार होत नाही. आता ह्यामध्ये आहे ना हे जे आपण एक बिस्किटचा पुडा घेतलेला आहे आपल्या याचा हॅपी हॅपीचा, हे पण मिक्सरला मी चुरा करून घेतलेला आहे बारीक. हे बघा, ह्याला पण छान एक साईडनेच फिरून घेऊ आपण, म्हणजे कारण ह्याचे गुठळ्या तयार होत नाही. आता ह्यामध्ये आपण एक चमचाभर रवा टाकू आपण. हे रवा पण आपण याला छान फिरून घेऊ. हे बघा, एकच साईडने फिरवायचं म्हटलं तर आपलं केक एकदम छान फुलतो. मी एक चमचा रवा का टाकले, पीठ आपलं गव्हाचं पीठ आहे ना, मग ते आपलं केक चांगलं फुलण्यासाठी मी एक चमचाभर रवा टाकलेला आहे आतमध्ये. आता हे झालेलं आहे आपलं मिक्स. आता आपण त्यामध्ये हे तेल टाकू. हे बघा, हे छान ह्याला मिक्स करून घेऊ. हे बघा, साखर तुमच्या आवडीनुसार टाकायची, गोड जसं आपल्याला लागतं तसं. आता हे सगळं आपलं छान मिक्स झालेलं आहे आणि एकच साईडनं फिरवलं. हे बघा, आता आपण ह्यामध्ये थोडं थोडं करून गव्हाचं पीठ टाकू आपण. हे बघा, कारण आपल्याला गव्हाचं पीठ ह्याचे गुठळ्या नाही तयार होऊ द्यायचं आहे. आपण थोडं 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 टाकून ह्याला मस्त आपण बॅटर तयार करून घेऊ आपण. आता हे बघा, आता आपलं बॅटर आहे ना असं छान मिक्स करून घेतलेलं आहे. परत मी त्यामध्ये आहे ना दूध टाकलेलं आहे अर्धी वाटी. आता गव्हाचं पीठ असल्यामुळं थोडंसं दूध जास्त लागलेलं आहे. आता आपण आहे ना यामध्ये हे खायचं सोडा टाकू. हे बघा, आणि हे सोडा पण छान ह्याला मिक्स करून घेऊ आपण. हे बघा, हे अशा पद्धतीने एकच साईडनं फिरवलं ना आपलं पीठ छान फुलतं ते. हे बघा, मी आता हे कुकरचा डबा घेतलेला आहे, याच्यात तेल लावलेलं आहे. आपण आता हे जे बॅटर बनवलं ना आता ह्यामध्ये टाकू आपण. हे बघा, बघा मी आता कुकरच्या डब्यामध्ये टाकून याला छान असं सेट करून घेतलेलं आहे. हे बघा आता आपण इडलीच्या भांड्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे, आपलं पाणी गरम झालेलं आहे. आपण आता इडलीच्या भांड्यामध्ये ठेवू, आपण आता याला वाफून घेऊ आपला केक. बघा मी इडलीच्या भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं, आपलं पाणी गरम झालेलं आहे. आपण जे टाकलेलं ना बॅटर ह्या कुकरच्या डब्यामध्ये आपण ह्यामध्ये ठेवून देऊ आपण आता. आता आपण आहे ना कमी गॅसवर एक पस्तीस मिनिटं किंवा तीस मिनिटं आपण ह्याला कमी गॅसवर आपला केक वाफून घेऊ आपण आता. मी आता झाकण लावून देते. हे बघा बिना ओव्हनचा खूप छान आपला केक इडलीच्या भांड्यामध्ये तयार होतो. बघा आता आपले पंचवीस ते तीस मिनिटं झालेले, पस्तीस मिनिटं. आता आपण हे एकदा झाकण काढून बघू आपण आपला केक झालेला आहे का. वाव, आपला केक आता आहे तयार. मी आता गॅस बंद केला. अजून याला एक पाच ते सात मिनिटं मी झाकून ठेवते आणि मग मी झाकण काढून हे केक काढून घेते डब्यातून. किती एक नंबर केक आपला फुललेला आहे बिना ओव्हनचा. वाव, बघा आपला केक किती छान तयार झालेला आहे आणि एकदम स्पंज सारखं झालेलं आहे बघा. आणि आपण तर नेहमी सगळेच केक बनवतो बिस्किटचे, रव्याचे, पण आहे ना हा गव्हाचा केक मी पहिल्यांदा बनवलं आणि इतकं छान झालेलं आहे ना हा केक. तुम्ही आहे ना अशा पद्धतीने नक्की केक बनवा आणि मी बनवलेली पद्धत जर तुम्हाला आवडली ना तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.